Bigg Boss मराठीचं नवं पर्व कमालीचं गाजतंय. स्पर्धकांची रोजची भांडणं स्पर्धेमध्ये रोज नवीन ट्विस्ट आणतायत. पण मराठी बिग बॉस बरोबरच आता हिंदी बिग बॉसचे सुद्धा वारे वाहायला लागले तसं म्हणायला हरकत नाही. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री rupali bhosale हिला हिंदी बिग बॉससाठी विचारणा झाली आहे. राजश्री मराठी शोबझला खात्रीदायक सूत्रांकडनं ही एक्सक्लुझिव्ह माहिती मिळाली आहे. रुपाली सध्या स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेत संजनाच्या भूमिकेत दिसतीये. संजनाच्या भूमिकेला रुपालीने वेगळं महत्त्व प्राप्त करून दिलंय. निगेटिव्ह भूमिका असली तरी रुपालीने तिच्या कामाने कमालीचा प्रेक्षक वर्ग तयार केलाय. बिग बॉस मराठी सीझन 2च्या घरात असताना रुपालीने तिच्या खेळीने चांगले वोट्स मिळवले होते. तेव्हापासून ते आत्तापर्यंत ती प्रेक्षकांचं मनोरंजन करतेय. नुकतंच तिने ठाण्यामध्ये सुद्धा स्वतःचं घर घेतलं. इतक्या वर्षाच्या स्ट्रगल नंतर स्वतःच्या हक्काचं घर झाल्याचा आनंद तिने शेअर केला होता. तर rupali bhosale हिने हिंदी बिग बॉसमध्ये जाण्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.